रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
वास्तविक माझंच जमीन आहे आणि तिथं घोंगडी, पिवळा फेटा, काठी आणि आ- आमचे आदरणीय संत बाळूमामाची प्रतिमा भेट दिली. समाज खुश झाला, म्हणले एवढी मोठी शक्ती आली आहे. कशासाठी? काशीनाथ देवकात्याची उमेदवारी टप झाली म्हणून. ते चिन्ह किटली, माढा लोकसभेचा खासदारकीचा उमेदवार आहे. आज माझा गाव दौरे भेटीत मौजे फोंडशिरस येथील पाटील वस्ती, जे माझं जन्मस्थळ आहे, तिथं सभेचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. येथील सर्व मतदार बंधू भगिनींनी महत्वाचा प्रश्न म्हणजे आरक्षणाचा प्रश्न विचारला. मग तो धनगर समाजाचा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे, तो मेजॉरिटी धनगर समाज आहे. त्यांना मी सांगितलं की हा छोटा प्रश्न आहे आणि ही करेक्शन आहे, धनगड आणि धनगर, र आणि ड शब्दाची करेक्शन आहे. तर ती करेक्शन खासदार झाल्या झाल्या मी चुटकीसारखी सोडवीन, एका मिनिटातच तो विषय संपल. ही हिंदी आणि मराठीतील करेक्शन आहे आणि ती कुणीतरी खोडसाळपणे या राज्यातल्या मोठ्या नेत्यांनी पूर्वी करून ठेवलेली आहे आणि ते तिथं कोणच गेलं नाही, ह्या समाजाचा खासदारच नाही, तिकीटच नाही कोणाला. त्याच्यामुळं मी खासदाराचा निवडून येणार आहे. तिथं महाराज आहेत आमचे श्रद्धास्थान आणि महाराजांनी मला सांगितले, आत्ता सांगतात महाराज की तुमचं आपलं शीट बसतंय म्हणून. इतके दिवस मला त्यांनी पळवलं पळवलं, त्यांच्या सर्व प्रश्नाला आणि त्यांच्या सांगण्याला मी समर्थपणे उत्तर दिलं आणि त्या जाहीर सभेत माझ्या इथं भाषण सुद्धा केलं की काशीनाथ तू येणार आहेस निवडून म्हणून. मला अतिशय आनंद होत आहे. आणि ही मतदान कोण करणार आहे? मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मी सोडवणार आहे. त्यांना पन्नास टक्के ओबीसीच्या आत ते कुणबी म्हणून आलेलीच आहेत, साठ सत्तर टक्के थोडी राहिलेली आहेत, तीस टक्के ती मी घेणार. आणि ही जनगणना केली की संख्या आपोआप वाढते. त्यामुळे मूळ ओबीसीला जे प्रकाशांना शेंडगे माझे साडूच आहेत आणि नेते माननीय छगन भुजबळ साहेब हे ओबीसीला कुठं धक्का लावणार म्हणून आंदोलन करतायत, त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांना बी ती मी व्यवस्थित ओबीसीचं आरक्षण ठेवणार आहे आणि मराठ्यांना पण व्यवस्थित आरक्षण सेपरेट टक्केवारी वाढल्यावर देणार आहे. आणि मनोज जरांगे पाटील साहेब इतके आंदोलन करतायत, त्यांचं सार्थ आहे ते आंदोलन करणं, त्या समाजाचा प्रश्न सोडवणार आहे. म्हणून मला मराठा समाज प्रचंड मतदान करणार आहे. आणि धनगर समाज तर जवळजवळ पाच लाख पंचेचाळीस हजार आहे. जे पोल होईल त्यातलं महाराज म्हणले नव्वद टक्के मत तुम्हाला झालं. माझं या एवढ्या मतावरच मी निवडून येतो. आणि बाकीची ओबीसी माझे बांधव आहेत, भटके विमुक्त आहेत, दलिताची तर समाजाचं माझं, कारण मी बाबासाहेबाचा शिष्य आहे, बाबासाहेबाची लोकशाही आणि संविधान धोक्यात आलेलं आहे, ते वाचवण्यासाठी मी उतरलेलो आहे या आरक्षणाच्या मुद्द्यावर आणि ह्याच्यावर. त्याच्यामुळे ते मतदान मला मिळणार आहे. हे मुस्लिम समाज आहे तो कधीच बीजेपीला मतदान करत नाही. तमाम मुस्लिम बांधव आहेत, सव्वा तीन लाख मतदान या माढा लोकसभेत मुस्लिमांचं आहे, त्यातलं एकही मत कुणी घेणार नाही माझ्याशिवाय, मलाच मतदान होणार आहे. आणि मी चांगला आ- आदर्श व्यक्ती आहे, कुठेही मला गालबोट नाही, कोणी बी जाहीर करावे. हे दोन एवढे सत्ता सम्राट आहे ना, फार त्यांच्या पंजोबापासून आजोबापासून ते उभा राहतात त्यांच्या घराने. काय त्यांचा धंदा तेवढाच आहे, इलेक्शन आले उभा राहायचं, साखरेचे कारखाने आहेत, त्याच्यावर पैसे मिळवायचं, अनुदान घ्यायची आणि आता वाटायचं एक महिनाभर आणि पुन्हा पाच वर्ष कुठेही दिसत नाहीत. ह्या तमाम जनतेने मला सांगावं, तुम्हाला धैर्यशील मोहिते आणि तो रणजित निंबाळकर दिसला का? नाही. हा उमेदवार सगळीकडे जातोय, आपला आहे ना, हृदयात बसलेला उमेदवार आहे, सगळ्यांच्या पसंतीचा मतदार बंधू भगिनींचा हा उमेदवार आहे. म्हणून माझी विनंती आहे की माझं चिन्ह किटल्याच्याची, त्या किटलीच्या समोरलं बटन दाबा, प्रचंड मताने निवडून द्या. सुशिक्षित बेकार तरुणांचा प्रश्न आहे. अहो त्यांना नियुक्त्या दिल्या नाही, त्यांच्या कुठं काय प्रश्न कुठला सोडला नाही, त्यांना हॉस्टेल नाही, मुला मुली रडतायत माझ्याजवळ. आणि कुठं नोकऱ्या दिल्या दोन कोटीला मोदी म्हणले, आणि मोदी परवाच आले माळशिरसला, ते वास्तविक माझंच जमीन आहे आणि तिथं घोंगडी, पिवळा फेटा, काठी आणि आमचे आदरणीय संत बाळूमामाची प्रतिमा भेट दिली. समाज खुश झाला, म्हणले एवढी मोठी शक्ती आली आहे. कशासाठी? काशीनाथ देवकात्याची उमेदवारी टप झाली म्हणून. आणि ते त्यांना ह्यांना आणावं लागलं. काय करत होते मग भाजप इतके दिवस, दहा वर्ष काय केलं? त्या माळशिरसमध्ये साधी मुतारी नाही, ग्राउंड नाही, काही सुविधा नाही. पंच्याहत्तर वर्षे उपेक्षित गाव विरोधाचं म्हणून ह्या मोहिते पाटलांनी ठेवलेलं आहे. आणि तिथं मोदी आले आणि एवढं घातल्यावर धनगर समाज म्हणला आपल्याला काहीतरी मिळेल, आरक्षण मिळेल. पण प्रधान आलेत, हजारो लाखो कोटी देशाचा खर्च करतायत, जगात शक्ती मोठी आहे म्हणे त्या मोदीची आणि अमित शहाची. काहीही दिलं नाही या समाजाला, एक घोषणा केली नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल सुद्धा काही बोलले नाहीत. दस्तुरा मिळाला, दस्तुरा आपल्याला. लोक उठून गेली. आता लोकांना का पाणी तरी प्याय द्या. पाणी जर आम खासदार म्हणतो ना, गढूळ पाणी त्या कॅनलचं आणलं, जंतुनाशक पाणी, पोटं बिघडली लोकांची. कारण सगळ्या महिला कामावाल्या पैसे देऊन मॅनेज करून आणलेल्या आहेत, बिचाऱ्या निघून गेल्या. आणि मी परत गेलो तिथं त्या ग्राउंडला माझ्या माळशिरसला, सगळी अगदी चिडून त्या माणसाला म्हणजे ह्याला तर कधी ह्या उमेदवाराला देणार नाही, ती निंबाळकर कोण आहे ती म्हणजे असा हाल करतात का? कसलं कडक ऊन त्याच्यात आणलेलं. आता मोदी संपला, तुझ्या पायाखालची वाळ उमेदवाराला सांगतो निंबाळकरला घसरायला लागलेले आहे. आता कोणाला आणणार आहे तू? आण पट्ट्या कोणाला? आणि ही सुप्त मतदान आहे माझं ओबीसीचं, बहुजनाचं, रस्त्यावर दिसणार नाही मतदान. पण तुम्हाला सात मेला सकाळी जर गर्दी असेल तर ही काशीनाथ देवकात्याच्या किटलीला बटन दाबायला आली, बहुजन संख्या सगळी आलेली असेल पंच्याऐंशी टक्के लोक, आणि ती प्रचंड बटन दाबून किटलीचं जाणार आहे ती. आणि तुम्हाला चार जूनला कळल की गुलाल जर कोणाचा असेल तर ह्या ह्या मतारूपी बहुजनांच्या काशीनाथ देवकात्या किटलीच्या चिन्हाचा विजय असेल. मी जाहीर आज जाहीर करतो. दोन दौरे झालेले आहे माझे, चार दिवस राहिले मतदानाला. आणि ही मतदान फक्त जनतेने आपल्या मनात ठेवून जे मनातले प्रश्न काय असतील, कुणाचे पाण्याचे इथं प्रश्न सांगण्यात आला, पाणी कुठं शिल्लक राहिलं द्यायचं, ही हे नियोजनच केलं नाही. मी पाटबंधारे खात्यातला अधिकारी होतो. मी निरा देवघरला काम केलेलं आहे, निरा उजव्या कॅनलला काम केलेलं आहे, उजनी धरणावर काम केलंय, कुकडी प्रकल्पावर केलंय. पाण्याचं मला लय माहित का, ही यांना इंग्रजी येतं का बोलायला? संसदेत बोला बरं दोन उमेदवाराला म्हणावं. आज ती फलटण सोडायचा नाही आणि अकलूज सोडायचा नाही. ही रात्र झाली की तुम्हाला माहित आहे, ते आता बोलतात एकमेकाला काय चाललंय त्यांचं ती तुम्ही ऐकताय. मला तसली टीका खालच्या लेवलला त्यांच्याबद्दल करायची नाही. तुम्हाला माहित आहे माझं फक्त भूमिका, माझ्या कोणी बी गालबोट दाखवावं कशाच्या होती ईडी सीबीआय आता ती सांगितलं होती काशीनाथ देवकातेवर लावा ना ईडी सीबीआय, आणा ना प्रेशर. समदम दंड भेदभाव नीती माझ्याजवळ आहे. माझ्या जर नादी लागाल, मला सांगितलं कमिशनर आणि कलेक्टर तुम्हाला पोलीस बंदोबस्त द्या, मला पोलीस बंदोबस्ताची आवश्यकता नाही. जे कोण करणारे आहेत नाही ते माझ्या संबंधात चांगल्या ओळखीचे आहेत. <laughs> तुम्ही जे हे गुंड पेरलेत ते मला माहित आहे, त्यामुळे ते माझ्या कोणी नादी लागणार नाही. तुम्ही संरक्षणात राहत नाही म्हणून माझा जर मतदार चिडला, मी चिडवला नाही मतदार माझा, शांततेत आनंदात खेळमेळीत माझं चाललंय राजकारण. मी चिडवलेला नाही आणि चिडवणार नाही, कारण मी विजय होणार कशाला मी चिडवतो? तुमचं सगळं संपायला लागलंय म्हणून तुम्ही चिडायला लागलाय आणि एकमेकावर खालच्या किती वाईट आणि सगळे मेढे तुम्ही विकत घेतले ते काय पण लागा, तुम्ही पाय उतरला गाडीतनं तरी तुमचं हे चुकीचं आहे. ही राजकारण करण्याची पद्धत नाही. तुम्ही मतदारात जावा, त्यांना काय कामं केली सांगा ना एखादं काम. ही बांब रेड गिरवी, आता इथं उमरे गावाला मी भेट दिली, तीन महिने पाणी नाही. महिला माझ्या माता भगिनीने तिथं हंडा घेऊन लहान मुली बसलेले आहेत, डोळ्यात पाणी आलं. काय करताय? तिथला भाजपचा जिल्हा अध्यक्ष आहे तो नानवर का कोण आहे तिथला, ती रस्ता नाही, गाडी गाडी यायला मला दीड तास लागला. काय करताय तुम्ही भाजप काम? या ना ग्राउंड लेवलला सगळ्या मीडियांना आणि पुढाऱ्यांना मला सांगायचंय, माझ्याबरोबर तुम्हाला दाखवतो ह्या माढा लोकसभेत सात तालुक्यात काय चित्र आहे, ती अतिशय विदारक चित्र आहे. त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न तुम्ही सहा हजार दिलं सांगता, मतदाराला सहा हजार विकत घेता का माझ्या शेतकऱ्याला? पाणी आहे का? पाच तास लाईट नाही उजनीच्या तिथं पिकं जळून गेली, एवढी सुंदर पिकं आलेली सगळी जळून गेली. वाईट वाटलं मला. कशाचं नियोजन नाही. त्या उजनीत किती गाळ साठलाय, वाळू इतक्या सगळ्या तुम्हाला पत्रकार बंधू तुम्ही हे सांगतो की देशाला पुरेल एवढी वाळू आहे, त्याचं मी इस्टिमेट करून ठेवलंय माझ्याजवळ सध्या आहे. ती वाळू जर काढली सगळ्या देशाला वाळू पुरेल. त्या गाळाने सगळ्या सुपीक जमिनी होतेल्या. आणि पाणी माझ्या सोलापूरची जलसंजीवनी आहे ती उजनी, ते पाणी किती सरायचं नाही एवढं ते सोलापूर जिल्ह्याला होईल. आज प्यायला पाणी नाही. कुठला पाणी जरा आमदार सांगताय तुम्ही पाणी दर आहे अमुक आहे तमुक आहे. तू पाणी लोकांना मोदी साहेबाच्या सभेतल्या लोकांना साधं पाणी पाजू शकत नाही.
कुठली योजना आणली मला दाखवा ना. कुठं पाणी आणि वीज आहे? सांगा मी तू कुठं त्यानं काम केलं तुमचं इथं. एक खासदारानं काम केलं दहा वर्ष. मतं मागायचा तुम्हाला अधिकार काय? काय म्हणून ह्या जनतेने द्यावे तुम्हाला मतं? तुम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही का? सोडवला नाही तुम्ही. उलट भांडणं लावली गावगाड्यात. जी सगळी गावगाड्यात एकत्र सगळे बहुजन समाज, मराठा समाज सगळी गुन्ह्या गोविंदानी नांदत होती, त्यांच्यात तुम्ही कल लावली आणि तुम्ही ही राजनीती भाजप आर एस एस खेळते आणि त्याच्यातनं मतं करताय काय तुम्ही? मिळणार नाहीत. लोक आता हुशार झालेले आहेत. तुम्हाला तुम्हाला आता काही दिवसात, एक दोन दिवसात तुम्हाला प्रचारबंदी करतील बांधव. मला भांडणं लावायची नाहीत इलेक्शनला. इलेक्शन मोकळ्या मनानं होऊ द्या आणि जास्तीत जास्त मतदान करा. उन्हाळ्याचे दिवस आहेत. मतदार बंधू बंधू भगिनींना विनंती आहे, तुम्ही उन्हाच्या अगोदर बाहेर या आणि मतदान पटकन करून किटलीवर शिक्का मारून आपलं जावा आणि जास्तीत जास्त मतदान ही पवित्र आपलं कर्तव्य आहे कर्तव्य आहे ते मतदान व्यवस्थित करा आणि भर- जास्तीत जास्त टक्केवारी झाली पाहिजे आपल्या माढा लोकसभा मतदारसंघात. आणि मी हे सर्व तुमचं जे एक उपकार करताय ते मला नाही, हे तुमचं प्रतिनिधित्व म्हणून काशीनाथ आहे. ह्याची मी परतफेड तुम्हाला केल्याशिवाय राहणार नाही. ह्याचा विश्वास तुम्हाला आहे आणि मला बी- सगळी भेटून सांगत आहे. तर आता मी या पुढच्या गावाला जायची मला परवानगी द्या. जय हिंद. बघा.